तर मी आता म्हणून मी प्रत्यक्ष यासाठी आलो दौऱ्यावर ते झाडावर घेतो आहे तशी आपल्याला ही योजना किती वेगानं पूर्ण करते म्हणून सात टी एमसी पाणी आपण पहिला डब्ब्या देतो आहे एकमुळं तर तेवीस टी एमसी पाणी आपल्याला आणायचं त्यामुळे त्या गतीने काम झाल्या करावं लागेल त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील जे काही चार पाचशे भाजविभाग आहेत त्यामध्ये आपल्याला जे काही कमी वॉर्डर आहे साधारण सव्वीस हजार हेक्टरपर्यंत आपण ते पाणी द्यायचं आपण निश्चित केलं वेळ काय लागतोय नेमका असा ह्या संपूर्ण कामासाठी का मधल्या काळामध्ये विधी जडसरी आहेत सुट्टी राज्यभरामध्ये सगळ्यात महामंडळामध्ये काम सुरू आहे परंतु जर आपण कामाचा आढावा घेतला तर मला वाटतं इतकं अप्रतिम काम झालेलं आहे म्हणजे कधी काही मला असं वाटतं की अशक्य वाटलं असं लोकांना मान्य देवेंद्रच्या काळामध्ये त्याला जो गती मिळाली त्यामुळे हा प्रकल्प आता दृष्टिक्षेपात झालेला आहे त्याचा फायदा या भागातील लवकर मिळाला सर काँग्रेसमध्ये आपण बऱ्याच दिवस काम केले राहुल गांधींनी जो निवडणूक आयोगाच्या विरोधात आवाज उठवला होता त्याविरोधात निवडणूक आयोगाने राहुल गांधीला नोटीस पाठवली आणि दहा दिवसाची मुदत दिली उत्तर देण्यासाठी राहुल गांधीचं काय की शेवटी आता कुठल्याही त्यांच्या त्यांना जे वैफल्य आलेलं आहे कोणत्या आघाडीवर त्यांचं त्यांना मान्यता नाही आहे त्यांनी यश मिळत नाही म्हणून मधल्या काळात आपण पाहिलं असेल की विदेशात जाऊन देशावर टीका करण्यात त्यांनी ठरवलं देशातली कोणी त्याची दखल घेत नव्हते देशाची बदनामी जेवढी करता येईल तेवढी त्यांनी केलेली आहे तर आता परदेशात आता कोण लोक परदेशात जाऊन आता दखल घेत त्यानंतर देशात येऊन जागा त्याची टीका करायला लागलेली आहे निवडणूक प्रक्रिया ही आक्षेप घेणं म्हणजे मतदारांचं अवमान करण्याचं अवमान ते करतायत त्यांनी उलट मतदारांची माफी मागितली पाहिजे अक्षेप तू मागणी आपण निवडणूक प्रक्रियेमध्ये बोलतो आपण ही काही काळ आक्षेप त्याच्यावरती निवडणूक आपल्या मतदारसंघासमोर मतदारसोबत झाले सुजीविके यांच्या संदर्भात त्या आक्षेप दूर झालाय का याच्यात नाही त्याच्यामध्ये ते निवडणूक आयोगाने खुलासा केला आहे माहिती पाठवली त्याच्यामध्ये कुठल्याही आता आक्षेपार झालेला नाही जे निप निपक्ष कधी काय निवडणुका झालेल्या आहेत असं लोकसभेला खोट्या प्रचार आधारित काही यश मिळालं मग आता तुम्हाला आंध्रमध्ये यश मिळालं तुम्हाला कर्नाटकात यश मिळालं लोकसभेला शंभरशोर जागा शंभरीपर्यंत काँग्रेस पोहोचते ही दोन निवडणूक चाळीशीपर्यंत कधी गाठलेली मग मात्र काहीतरी काही निवडणूक आयोगाच्या बरोबरीनं हातमिळवणी करून काही काहीतरी घोटाळे केले आहे आणि ज्यावेळेस स्वतःला मिळतो तेव्हा घोटाळा नसतो विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर संपूर्ण जगामध्ये आज त्यांच्याबद्दलचा शिक्कामोर्तब झालेला आहे विश्वनेता म्हणून आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा देश पुढे चालतो आहे आजही अमेरिकेच्या एवढ्या टॅरिफॉरमध्ये आज अतिशय भक्कमपणे आणि आत्मनिर्भरतेनं देश या सगळ्या परिस्थितीला सामोरे जातो आहे केवळ आणि केवळ फक्त आदरणीय मोदीजींच्यामुळे आहे आणि त्यामुळे मला वाटतं काहीतरी कारण सांगून लोकांचं ह्या मिळणार यशामध्ये यशाबद्दलचं विचलित करणं हा तर राहुल गांधींचे क्वेशन झालेले आहे सर राहुल गांधीच नाही आहे तर शरद पवार जे असतील किंवा अनेक ज्येष्ठ नेते याच्यामध्ये आंदोलनात सहभागी आहे की आंदोलन करण्याची ज्येष्ठ असे ज्येष्ठ नेत्यांची ज्येष्ठता त्यांनी सोडून दिली पहिला मला स्वतःची एक स्वतः एक मला वाटत ज्येष्ठता वयाने येत निवडणुकीच्या मध्ये ज्या माल प्रॅक्टिसेस करण्याचे जे आरोप शरद पवार करत आहे मला वाटतं ज्यावेळी मतपेट्यांचं काम राज्यामध्ये होत होतं किती मोठ्या प्रमाणात घादिली पवारांनी केली स्वतः किती मतदारसंघातील निवडणूक त्यांनी या पद्धतीने फिरवली जर मला माहीत विचारलीच स्वतः तर तुम्ही सांगेल त्यांना दिल्लीत दोन लोक भेटले होते मलाही लोक भेटले नाही की पवारांनी माझ्या आमची एक्क्याण्णवची निवडणूक जी आमच्या वाटलांनी झाली तर कशा पद्धतीने मतपेटांमध्ये जाण्यासाठी घडून आली त्यासाठी कुठं कुठं मतपेट ह्या तयार होतात कशे मत त्यावेळी मतं पत्रिका होतं कशाबद्दल जायच्या किती कारण त्या मोबाईलला चांगल्या पदावर त्यांनी नेमलं बक्षीशी म्हणून मुख्यमंत्री राज्याची डाटा हे सगळे इतिहास आहे मला वाटतं त्यांनी त्यांनी ते ज्या पद्धतीने पूर्वीच्या काळामध्ये हे सगळ्या घुमरा ज्या पद्धतीने भांगडी केल्या ते तर त्यांना आता असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी भांगडच होते पवारांचं मोड सगळी वाटत हे भांगडीतच आहे ना वेगळं काय त्याच्यामध्ये